एकनाथ shinde नाराज आहे अशी चर्चा आहे.
शिंदे eknath shinde काहीसे नाराज दिसत आहेत.
गृहमंत्री पदाची ती मागणी करत आहे. त्यांनी उपमुख्यमंत्री पद नाकारलं आहे, केंद्रातलं मंत्रीपद नाकारलेलं आहे, गृहमंत्री पद द्यावं अशी त्यांची मागणी.
मला याबद्दलची फार माहिती नाही आहे, कारण याबद्दलचा सर्व निर्णय आमचं केंद्रीय नेतृत्व आणि तीन नेते बसून करतात. संघटनेचं काम आहे, आमचं काम आहे की संघटनेच्या माध्यमातून आमच्या पक्षाला मजबूत करणे. आमचा पक्ष सरकारमध्ये जो आला आहे, अजून त्या ठिकाणच्या जबाबदाऱ्या वाढल्या आहे, संघटना आम्हाला पुढे न्यायची आहे. मी कालही सांगितलं की एक कोटी एक्कावन्न लाख सदस्य संख्या असणारा पक्ष आम्ही करणार आहोत, याकरता आम्ही काम चालू केलं आहे. शेवटी सरकार बनण्याची जबाबदारी आमचे नेते आणि आमच्या केंद्रीय नेतृत्वाची आहे, लवकर करतील.
पक्षाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून काय वाटतं तुम्हाला? एकशे बत्तीस आमदार निवडून आले, कोण मुख्यमंत्री आहे मनातला तुमचा आणि तुमच्या आमदारांचा मनातला कोण मुख्यमंत्री?
असं आहे, तुम्हाला माहिती आहे, भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला, प्रत्येक नेत्याला वाटतं की महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री व्हावे. मी मागेही सांगितलं, eknath shinde कार्यकर्त्याला वाटतं की eknath shinde व्हावे, अजितदादांच्या लोकांना वाटतं अजितदादा व्हावे. यामध्ये मी वारंवार सांगतोय की तीनही पक्ष, आता हे तुम्ही एका पक्षाचं बाकी पक्षाचं मी सर्व सांगतोय, माझं एवढंच म्हणणं आहे की मुख्यमंत्री योग्य पद्धतीने शपथ घेतील, लवकरच महायुतीचा मुख्यमंत्री येईल आणि शेवटी जेव्हा सरकार स्थापन होईल तेव्हा महायुतीचा मुख्यमंत्री असणार आहे.
पालक eknath shinde
स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही महायुती म्हणून लढणार आहात की वेगवेगळी भूमिका असेल?
एक मिनिट.
कारण स्थानिक स्वराज्य संस्था.
कुठे नाही, स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये हा त्या त्या जिल्ह्यातले आमचे नेते ठरवतात.
आणि कॉर्पोरेशन
हा काही राज्याचा निर्णय नाही, ही राज्याची निवडणूक नाही. समजा पुण्यामध्ये वाटलं तर पुण्याचे कार्यकर्ते निर्णय घेतील, तिथले पदाधिकारी निर्णय घेतील, मुंबईत मुंबईत निर्णय घेतील. हा निर्णय स्थानिक स्वराज्य संस्थेचा असल्यामुळं त्या त्या लेवलला जे निर्णय होतील ते मान्य करावे लागतील.
पालकमंत्रीपदावरून पण बरीच रस्सीखेच सुरू आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये होर्डिंग्स लागल्या, त्यांचे समर्थक दावे प्रतिदावे करताना दिसत आहेत.
म्हणून मी आधीच सांगितलं की सरकार जेव्हा बनतं ते सरकार हे सर्व बाबीचा विचार करून बनतं. कुठले पालकमंत्री कुणाचे असणार, कुठले मंत्री कोण असणार, कुठले खाते कुणाला असणार, या सर्व बाबीचा एकंदर विचार विचार होईल आणि मला वाटतं मगच त्या ठिकाणी सरकारमध्ये योग्य पद्धतीने सरकारचे गठन होईल.
हम एक है तो सेफ है असं म्हणत शिवसेनेनं मुख्यमंत्री पदासाठी अभियान सुरू केलं एकनाथ शिंदेच्या पूजा पाठ.
पण मी वारंवार सांगतो की एकनाथ शिंदेच्या लोकांना वाटेलच नाही eknath shinde मुख्यमंत्री व्हावे, भाजपच्या लोकांना वाटेल देवेंद्रजी व्हावे, का वाटणार नाही?
एकनाथ है तो सेफ है.
त्यामुळं हा चालू राहील. पण शेवटी एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा आणि आमचं केंद्रीय नेतृत्व बसून याबद्दल ते योग्य निर्णय घेतील आणि योग्य निर्णय होईल. त्यामुळे तुम्ही फार काळजी करू नका. आमचं लवकरच सरकार येत आहे आणि विरोधकांनी काही काळजी करू नका. त्यांनी काळजी काय केली पाहिजे, म्हणजे खरी काळजी काँग्रेसने काय केली पाहिजे, अजित त्या ठिकाणी शरद पवारजींनी काय केली पाहिजे किंवा उद्धव ठाकरेंनी काय काळजी केली पाहिजे की त्यांचे तेहतीस लक्ष मतं कमी झाले.
म्हणजे दोन कोटी पन्नास लक्ष मतं लोकसभेला मिळाले महाविकास आघाडीला, आता दोन कोटी सतरा लक्षवर आले. का आले?
चार महिने.
चार महिन्यात का आले? कारण त्यांनी लोकसभेमध्ये खोटारडेपणा केला. मोदीजी संविधान बदलणार आहे असं खोटारडेपणा केला. लोक लोकांना मत वाटलं की आता खोटारडेपणा आहे हा. आदिवासी समाजाला सांगितलं आरक्षण मोदीजी काढणार आहे. आदिवासी समाज पुन्हा आमच्याकडे परत आला, त्यांनी आम्हाला मत दिले. मागासवर्गीय, आदिवासी सर्व समाजाने मत दिले. त्यामुळं खोटारडेपणा एकदाच चालला, खोटारडेपणा पुन्हा चालला नाही. आम्ही खरे इमानदारीने काम करणारे लोक होतो म्हणून आम्ही तीन कोटी सतरावर पोहोचलो. दोन कोटी अठ्ठेचाळीस लाखावरनं आम्ही तीन कोटी सतरावर गेलो. महाविकास आघाडी दोन कोटी पन्नास वरनं दोन सतरावर आली. त्यामुळं हा परीक्षण हे असं करण्यापेक्षा, तोंडाच्या वाफा काढण्यापेक्षा महाविकास आघाडीचे नेते हे डांबरटपणे हे जे वागून राहिले, ईव्हीएम खराब आहे, ईव्हीएम खराब आहे, डांबरटपणा आहे, अर्रावीपणा आहे. हा अर्रावीपणा, डांबरटपणा करण्यापेक्षा मतावर लक्ष दिलं पाहिजे. कुठं कमी झालो? नाना पटोले दोनशे सहावर का आले? तरी आत्मपरीक्षण केला त्यांनी. नाना पटोले जबाबदारी काय? राज्य सोडा, पहिले आपल्या मतदारसंघात कुठल्या गावात कमी आहो त्याची यादी बनवा आणि त्या गावात का कमी आहो जाऊन या त्या गावामध्ये लोकांना काय म्हणतात तुम्हाला, कशामुळे मत दिलं, त्यांच्याच गावात जा. म्हणजे त्यांना मतं जे कमी मिळालं त्या गावात गेलं पाहिजे त्यांनी, आणि त्या गावात विचारलं पाहिजे की मला काय मत दिलं.